पुणे लोकसभा निवडणुकीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांचा विशेष सन्मान मुस्लिम समाजाकडनं करण्यात आलाय विरोधी पक्षांकडनं निवडणुकीच्या तोंडावरती दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशी मोठमोठी वक्तव्य केली जात आहेत परंतु मुस्लिम समाज अशा वक्तव्यांना बळी पडणार नाही तर भारतीय जनता पार्टी सोबत कायम असणार आहे भारतीय जनता पार्टी ही सर्वधर्मसमभाव मांडणारी पार्टी आहे त्यामुळे मुस्लिम समाज मोठ्या ताकदीनं उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या पाठीशी निवडणुकांमध्ये उभा होता येणाऱ्या काळामध्ये देखील सोबत असेल असा विश्वास कार्याध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र निरीक्षक शिवसेना शिंदेगड लतीफभाई शेख यांनी व्यक्त केला याप्रसंगी उपाध्यक्ष भाजप शिवाजीनगर सचिन कोंद्रे तसेच उपाध्यक्ष मनसे शिवाजीनगर संजय तोडमल सरचिटणीस भाजपा पुणे शहर राजेश कोळी उपाध्यक्ष भाजपा ओबीसी शिवाजीनगर रमेश भंडारे आदी या ठिकाणी उपस्थित होते मी लतीफ शेख शिवसेना एकनाथ शिंदे ग्रुप गट याचा कार्याध्यक्ष अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेश मी आज माननीय मुरलीधर मोळ यांचा सत्कार केला इथं आणि त्यांचा सत्कार आमच्या मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आलेला आहे आणि काही का कार्यकर्त्यांनी असं असं काही लोकांचं म्हणणं आहे की मुस्लिम समाजाने बी जे पी बघून चालवलेलं नाही हे सगळं चुकीचं आहे आम्ही आमच्या ताकदीने मुस्लिम समाजाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही बी जे पीचे जे बी आमचे युतीचे उमेदवार आहे शिवसेना बी जे पी आर पी आय आणि मनसे अशा सर्वांच्या उमेदवारांना आम्ही मदत केलेली आहे असं काही गैरसमज करू नये आणि आम्ही एकच सांगतोय की आम्हाला कुणी देशातून बाहेर काढणार नाही सी ए एन आर सी हे माझं चंद्रकांत पाटीलबरोबर जे आहे मंत्री साहेब बी जे पीचे त्यांच्याबरोबर माझं बोलणं झालं आहे की त्यांनी मला आश्वासन दिलं आहे की आम्ही असलं काही करणार नाही की आम्ही मुस्लिम समाजाला महाराष्ट्रातून भारतातून बाहेर काढणार नाही आम्हाला काढू शकत नाही आमच्या इथं पाच पाच दादा पिढ्या झाल्या आहेत त्यामुळे आम्ही बी हक्कदार आहे त्यामुळे आम्ही बी जे पीचं काम केलं आहे आम्ही मुरली मोहळाला प्रचंड बहुमताने निवडून आणणार आहे आणि निवडून आलेच जमा येते एवढं काम केलं त्यांनी त्यांनी कोरोनामध्ये काम केलंय हे लक्षात ठेवा आणि ते बी कार्यकर्ते आहेत चांगलं काम केलं त्यांनी पुतूड भागामध्ये आणि त्यांचा परिचय चांगला आणि ते तालमीतले माझे मित्र आहेत त्यामुळे ते मी त्यांचं काम केलंय आणि आमचे शिवसेनेच्या तर्फे सर्वांनी अजय भोसले यांनी आम्ही सगळ्यांनी आम्ही त्यांचं काम केलंय आणि मी मी आश्वासन देतो आहे की मुरली मोळे निवडून आले जय हिंद जय महाराष्ट्र मोठे बंधू लतिकबाई आणि त्यांचा सर्व मित्र परिवार जो अंच ग्रुपच्या नावानं शिवाजीनगर मतदारसंघामध्ये सगळी मंडळी एक चांगलं काम करतात आणि नेहमीच समाजातल्या ने वेगवेगळ्या जे काही त्यांचं निरीक्षण आहे त्याच्यावरती समाजाचं एक आपण बांधील की म्हणून काही ना काही ती सामाजिक कामात नेहमीच हा ग्रुप कायम काम करतो आज निवडणुकीच्या निमित्तानं मला सगळ्या या मित्रपरिवाराने खूप शुभेच्छा दिल्या माझ्या सोबत राहिले आणि मला असं वाटतं की शेवटी लतीफबाईचं नामचं एक वेगळं नातं आहे ते म्हणजे लाल मातीचं ते एक पैलवान होते आणि म्हणून त्या शेवटी नात्यातून ही सगळी मंडळी माझ्याशी जोडली गेली आज मला त्यांचा आशीर्वाद सगळ्यांचा मिळाला पण एकच आहे की पुढच्या काळामध्ये आम्ही सगळे मिळून या आपल्या शहराच्या विकासासाठी शहराच्या भविष्यासाठी निश्चितपणे सगळे एकत्रपणे काम करी काम करणार आहोत मी लतीफबाईंना आणि त्यांच्या सगळं मित्रपरिवारांना मनापासून खरंच धन्यवाद दिन की एका चांगल्या कामाला सगळेजण आपण निघालो असताना तुमच्या शुभेच्छा माझ्या सोबत आहेत खूप खूप अमोल उदमाले सह हर्ष कोठाव सी चोवीस तास पुणे